जय जय श्रीराम. दाखवतात कुठले? कोलम, वाडा कोलम. पोलीसला बोलवा, पोलीसला बोलवा, हा मारतो. ये काय आती राया. नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहोत murbad फार्म हाऊसवर म्हशाच्या जत्रेतून. इकडे पाहू शकता बस आलेली आहे. वाजल्यात 7 वाजून 12 मिनिट झालेले आहे. बघू आता कितीला निघतोय. तर काही जण अजून आलेले नाहीत, तर इथं सर्व वाट बघत आहेत. आता सर्वजण येऊन झालेले आहेत. तर चला आता बसमध्ये बसण्याची वेळ झालेली आहे. त्याच्या अगोदर इथं नारळ फोडायचं आहे, तर नारळ फोडणं घेणार आहोत बसला. चला आता बसमध्ये बसण्याची वेळ झालेली आहे, तर बसमध्ये बसूया आणि निघूया. चला तर चला आपण पाहूया बसमध्ये कोण कोण आहेत. हे हाय करा, चला हाय बोला, हाय.
हाय बोला, हाय.
कुठे चाललेस, कुठे चाललेस, कुठे चाललेस?
जत्रेला सांग, जत्रेला.
हाय हाय करा. हाय करा. काही टॉपिक चालले. हाय कर. झोपले वाटत. कोणचा कुठे? हाय कर, हाय.
1 2 3.
चला जत्रेला.
हे काय जागा आहे? आहे का ती जागा आहे ती? का ती लोक जमली ना लगेच बघायला. उलटच.
वाकडी झाले बस.
नाही, जरा जवळ जवळ आहे ना बस.
नाही, ती बघ वाकडी झाले.
वाकडी म्हणजे?
अशी झाले. पप्पा, अशी झाले ना बस.
इथं बघा काहीतरी लावले, भेंडी लावले, भेंडी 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 लावल्यात, लावलेले आहेत. झाडा बघा किती भेंडीच आहे. भेंडी येतील ना, भेंडी भेंडी येतील, भेंडी भेंडी. बघा सगळे कसे एन्जॉय करतात स्विमिंग पूल मध्ये. अरे, हिला पावता येते का? मग तरी एवढे वन मध्ये. ढकला ढकली करू नका.
1 2 3 ए हा 1 2 3. ते बघा जेवणाची सुरुवात, कांदे वगैरे कापत आहेत सर्व. तर आता हा पाहिजे नको, चहा नसून आहे थंडा, तर थंड पिऊया आहे. थंडीची सोय करत आहेत ताई. ताई तुमचं तोंड दाखवा, थंडीची सोय करत आहेत.
काय चला.
तर इकडे बाबाचा चुला पेटवत आहेत. काय
नंतर नंतर सगळे येतील तेव्हा.
चूल पेटवली आता.
आम्ही चूल पेटवले म्हणून ये, हा.
हा मग मटनला का भाताला?
भात पहिले
भात आणि मटन चिकन.
चिकन.
तर सर्व एन्जॉय करत आहेत फार्म हाऊस मुरबाड साजगाव. आता छोटी पार्टी, चिल्लर पार्टी चाललेली आहे. छोटी चिल्लर, मोठी मोठी पार्टी. तर इकडे चिकन कापत आहेत. कशाला?
पकोडा पकोडा
पकोडा, लॉलीपॉप, लॉलीपॉप. आणि इथे कांदे, इथं सॅलेड नाही टोमॅटो.
हात तरी करा, हाय करा.
4 वाजले तरी जेवण नाही झालं अजून.
होईल होईल होईल, रातची तयारी आहे.
हा. इथे तर पार्टी चालू आहे, वाल्याच्या शिंगांची पार्टी. आई पण.
मला मला घे.
<laughs> Chicken marinate, lollipop marinate. माया पाहू. इथं बघूया काय करतात. काय करता?
थांब, मी
तांदूळ चाऊल चाऊल सोडतो थांब, चाऊल दाखवी थांब तुला.
राईस राईस. थांबा थांबा, चावल दाखवत आहे, दाखवत आहे. कुठले?
एक कोलम, वाडा कोलम.
कोलम टीम कोलम.
कोलम, वाडा कोलम.
दुसरी आहे का? तिथे काय?
कारण टाकू ये
थोडं थांब, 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 थांब जरा, थांब जरा.
नाही बिलकुल नाही मला.
कांदा शिजत आहे. कशाला? चिकन.
चिकनला.
कणाला आहे साग 72
चिकनला.
चिकनला कांदा शिजत आहे.
आणि साहेबांना भाताला पाणी ठेवले आलेला आहे आता येणार भात.
भाताला पाणी ठेवलंय.
उकली आलेली आहे. आता थोड्या वेळातच भात शिजणार आहे.
आता भात टाकू. कलेजी पेटा.
मसाला हलके.
बेटा.
तर आमचा आहे दुसरा वर्ष म्हशाच्या जत्रेला यायचा आणि म्हशाच्या जत्रेतून आलेलो आहोत. आता आहोत फार्म हाऊसवर जेवण बनतंय. मग जेवण काय होईल? हेमू कुठं आलेस? हेमू कुठं आलेस? कुठं आलेस सांग. सांग म्हशाच्या जत्रेला. म्हशाचे बोल, म्हशाचे बोल, म्हशाचे जत्रेला कुठे आलेस? जत्रेला बोल. अरे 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 अरे, बघा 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 कसा मारतय मला.
पोलीसला बोलवा, पोलीसला बोलवा, हा मारतोय मला. या बंदूक घेऊन बोलवा.
बनत आहेत आता लॉलीपॉप,
कपडा हाण, कपडा हाण, कपडा हातीन बघ.
चुलीवरचे लॉलीपॉप.
कपडा नाही.
माहित आहे ना मग काय. गरम मसाला आहे का आपल्या?
चिकन किती किलो?
7 किलो चिकन, 5 किलो पकोडा.
एकदम ओके.
भात सुद्धा झालेला आहे.
तर सर्व महिला निघालेल्या आहेत कुठे फिरायला, जंगलात चाललेले आहेत.
थांब, मी चप्पल घालून आलो.
बघूया काय भेटतोय, काय भेटणार आहे. बोर भेटतील आता, बोर.
मगापासून बसून मऊ राहिले बघ मस्त आंबे होते ते.
हा, आंब्याला मोहर आले, दाखवलं पाहिजे ना इकडे. आंब्याला बघा बरोबर मोहर आलेला आहे. तर चलो सब जा रहे हैं घूमने, हम भी घूमते हैं थोड़ा जंगल में, मतलब इधर ही है, यहाँ पे नो वहाँ.
करवंदाचे वासे काय बस शेत आहे, जाम भारी वास येत.
फुलं आयलं ना, फुला फुलं आयलं ना आता.
कर्दा कशी मिळतात उन्हाळची राहा त्यावेळी लोणचा करायला येईल का?
मे महिन्यान जाम येतात.
हा, आता फुलं आयलं.
लोणचा कर्दा आले.
आम्ही आलती ना तेव्हा
हा, उन्हाळची.
एकीने लोणचाच करून दिलता ताई आम्हाला.
यो आखरं गाव आहे.
तिच्यात दिला सगळा कॉन्ट्रॅक्ट. नाही.
शंकर नाही मला पण म्हणजे कोणाचं म्हणजे माणसं.
जंगल में है हम.
हा, तैसं आहे म्हणजे बस.
अरे असेल का झाड? मला नाही वाटत, मला वाटते नाही हे झाड आहे.
उन्हाळ्या मे महिन्याने यावं लागेल.
आम्ही बोरांचं झाड शोधत आहोत, इकडे जंगलमध्ये घुसलो आहोत <laughs> पण नाही भेटत.
करवंद. हा, ते काय नाही आहे नाही
हा, आहे झाडूच नाही ना, हे बोरांचंच आहे का?
बोरांचंच आहे ना? नाही, करवंद.
हा, आवडं मोठा करवंदाचा,
काय बाबा बाबा हो.
करवंदाचं झाड बघ किती मोठा करवंदाचं झाड, एवढं मोठा फर्स्ट टाइम बघितला.
आली नाही बघ ना, आवडली पण नाही आली.
तर ही फुलं बघत आहात तुम्ही, ती आहेत करवंदाची. हे करवंदाचं झाड आहे आणि हे आहेत त्याचे फुलं व्हाईट, जुईच्या सारखी वाटतात. आता करवंद नाही आली, ती मे मध्ये भेटतील आपल्याला. आता फुलं आलेले आहेत. मेंढरा बघा किती ते रेखत आहे आणि मेंढरा ना कल्ला. ही एकटीच राहिली. जा र, चालले इथं इथं इधर जाओ.
पाला बघायला गेलो काकू.
पाला वाजवाला. मेंढरा, मेंढरांचा मालक ज्याला पाणी पिवाला.
नाही मग आता त्यांच्या पुढे कोणाच्या मग त्यांनाच नाही होती का त्याच्यात?
या बघा
हा? नाही बरोबर आहे सांग. नाही बरोबर आहे सांग.
मेंढरा, बघा मेंढरा. मेंढरांचा मालक गेला पाणी प्यायला.
छोटा.
कया सगळी पळाली, माणसांना बघून पळतात. मेंढरा. <laughs> ये काय आती राया चारा खायला आलेत. हॅलो मॅ. ही बघा छोटे छोटी छोटी वाली, म्हणजे एवढी एकदम छोटी नाहीये, काहीतरी आल्यात.
हाताशी हाताशी आकार खांडली. हा टुर्ना, हा टुर्ना, हा टुर्ना.
हा टूर्ण म्हणजे
पिकली नाही, अगं आपण पहिला खावत होती.
ते काले काले होतात, लाल लाल.
लाल लाल होता आणि त्या खानाची नाही करा आपले रायवणी होती. हाटुरीन ललित हाटुर्ना आता समजला.
तोडतोय बाबा.
हाती हाती समजली बघ.
नॉनव्हेज.
ही काली काली बघ सारण.
आता आम्ही दुसरी साईडला आलेलो आहोत, म्हणजे मी एकटी मागं राहिलेले आहेत, दुसऱ्या गेले आहेत पुढे. बघा त्या बघा पुढे गेल्यात दुसऱ्या, आता तिकडे जाते. टकमक, दिवाळीची टकमक. तर झालेलं आहे चिकन रेडी जेवण्यासाठी.
इनुला बोलव.
आणि इथे झाले आहेत पकोडे, लॉलीपॉप रेडी.
आणि ते
साप साप पाहिलंय. यो काय, यो बघ, यो यो साप, यो बघ. आता बसल्यात सर्व जेवायला.
व्याना डोक्यावर पडली ना.
भाकर आणि चिकन.
पाली पाली.
थांबा जरा इकडे बघा.
थांबा ए.
जेवतात त्यांना लॉलीपॉप घेऊन जात आहे मी.
स्टॉक संपलेला आहे. आंब्याच्या मलामध्ये, आंब्याचा मला. सगळे आता बसल्यात जेवण वगैरे आराम करतात. सगळे कुठे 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 जाऊन बसल्यात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केला अजूनपर्यंत तर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.